Shri Swami Samarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की कर्जातून मुक्त होण्यासाठी, पैशाची समस्या सुटण्यासाठी आपल्याला काही उपाय काही करायचे आहेत का, तर तो उपाय कोणता ते या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया. तर अनेकांना आयुष्यामध्ये कर्ज घेण्याची आवश्यकता भासते. कर्ज कुणीही आनंदाने घेत नसतं. कर्ज घेताना आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, घरासाठी, तर एकूण काय अतिमहत्त्वाच्या कामासाठी आपण कर्ज घेत असतो. ज्याही कोणत्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या असतात त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपण कर्ज घेत असतो. पण मग ते कर्ज घेतल्यानंतर त्या कर्जातून मुक्तता कशी होईल, ते कर्ज हळूहळू कसे फिटेल, तर त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर पैशासंबंधी कुठलीही समस्या असेल तर तुम्हाला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय हा वाचायचा आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तो कसा वाचावा, तर आपल्या देवघरामध्ये देवपूजा झाल्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ते तो गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचू शकता. वाचताना तुपाचा दिवा लावावा आणि मगच गुरुचरित्रातील हा अध्याय वाचावा आणि असे सलग महिनाभर, दोन महिने किंवा तीन महिने असे सलग काही दिवस केल्यास तुमच्या आयुष्यातील पैशाची समस्या सुटण्यास मदत होईल. तुम्हाला योग्य मार्गाने पैसे मिळायला सुरुवात होईल. तुम्हाला बढती मिळेल किंवा तुम्हाला योग्य अशा मार्गातूनच तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होतील. अशा प्रकारे कर्जातून मुक्तता होण्यासाठी, पैशाची समस्या सुटण्यासाठी गुरुचरित्रातील हा अतिमहत्त्वाचा अध्याय अवश्य वाचा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.